कारखान्याचा कारभार असेल हे पाहत असताना मतदारसंघाचं देखील तितकंच काम करण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या सहकार्याने झाला. आणि ती शिकवण कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांनी आपल्याला सर्वांना दिली. ती शिकवण घेऊन माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्वांची वाटचाल चालू आहे. आपण सर्वांनी 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला जी काही संधी दिली ती संधी आपला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची दिली. नुसतं प्रतिनिधी झालो आणि नुसतं मिरवायचं असं काही मी कधी केलेलं नाही. तुम्ही यायचे, प्रश्न सांगायचे आणि नुसतं तुमच्या तोंडापुरती आश्वासन द्यायचं आणि विसरून जायचं असं कधी केलेलं नाही आणि कधी करणार पण नाही. आपले प्रश्न असतील डोक्यात ठेवून त्याच्यावर सातत्याने काम करतात. याची प्रसिद्धी तुम्हाला देखील आली असेल, आलेली का नाही? शहर असेल, ग्रामीण असेल, पुरुष असेल, महिला असेल, निराधार व्यक्ती असतील, अपंग व्यक्ती असतील, सगळ्यांसाठी त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. 5 वर्षामध्ये काम संपलंय असं मी म्हणणार नाही. राष्ट्रीय मार्गापासून आपल्या गल्लीतल्या रस्त्यापर्यंत, आपल्या शिवाराच्या रस्त्यापर्यंत भरघोस असा निधी 740 कोटी एवढा निधी आपण रस्त्यांसाठी आणलेला आहे. काही कामं पूर्ण झालेले, काही कामं चालू आहेत, काही कामं चालू होणार आहेत. हे काही फक्त घोषणा नाही, जे होणार आहे तेच सांगतो. उगाच काहीतरी सांगण्यात काही पॉईंट नाही. तीच परिस्थिती पाणी पुरवठा योजना असेल, कोपरगाव शहरामध्ये 131 कोटीची योजना आपण मंजूर करून आणली, आता ती पूर्णत्वाकडे जाते. ग्रामीण भागासाठी पण जलजीवन मिशनच्या अंतर्गत ग्रामपंचायत कोणाची आहे, सरपंच कोण आहे कधी विचारलं नाही. 270 कोटी या सर्व जलजीवन मिशनच्या योजनेसाठी त्या ठिकाणी आणले. हीच परिस्थिती आरोग्य विभागाच्या बाबतीमध्ये. कोपरगाव शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय 28 कोटीचं, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, हे आरोग्य विभागाला देखील बळकटी देण्याचं काम या 5 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केला. तेच विषय विजेच्या बाबतीमध्ये देखील आपल्या सर्वांना कल्पना आहे.
2013 साली माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी आपल्या कारखान्याची जमीन देऊन 132 kV substation आपल्या पक्षाचे नेते त्यांनी अजितदादा यांच्या माध्यमातून आपल्या कोळपेवाडी या ठिकाणी कारखान्याच्या जमिनीवर 132 सबस्टेशन मंजूर केलेलं होतं. काही तांत्रिक अडचणी आल्या, ते सबस्टेशन शहा या ठिकाणी झालं. आता ते कोणामुळे गेलं, काय गेलं हे सांगण्याची काही गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे. परंतु आपण विजेच्या बाबतीमध्ये पण ब्राह्मणगाव येथे नवीन सबस्टेशन मंजूर करून आणलं, चांदे कचऱ्याला नवीन सबस्टेशन मंजूर करून आणलं, शहा सबस्टेशनला आपल्या तालुक्यातील 4 सबस्टेशन त्या ठिकाणी जोडले जाणार आहे, त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. विजेच्या बाबतीमध्ये तेवढंच काम आपण करण्याचा प्रयत्न केला. आपले जे काही डीपे असतील, जर फेल झाल्या त्या आपण लवकर कशा मिळतील यासाठी सातत्याने माझे प्रयत्न असतात. त्याला पण आपण ज्या ज्या वेळेस येतो त्याला आपण मदत करत असतो. आणि म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक विभागाचं काम आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. या 5 वर्षामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य होतं म्हणून हे सर्व कामं होऊ शकले. आणि माझी आपल्याला विनंती, भावनेवर आणि सहानुभूतीवर कामं होत नाही, तिथं पाठपुरावाच करावा लागतो, कोणाची तरी गंभीर साथ त्या ठिकाणी लागते आणि ती साथ आपल्याला या सर्व विकास कामांमध्ये आपले आदरणीय अजितदादा यांनी त्या ठिकाणी दिलेली, त्यांच्या माध्यमातून एवढा भरघोस असा निधी आपल्या मतदारसंघासाठी येऊ शकला आणि म्हणून त्यांच्या मागे गंभीरपणे उभं राहण्याचं काम आपण सर्वांनी त्या ठिकाणी करावं अशा प्रकारची विनंती करतो. परवाच आपल्या माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या भेटीसाठी परत एकदा ते आले होते. पहिले 10 ऑगस्टला आले जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने, 21 ऑगस्टला आले अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आणि त्या निमित्ताने आपल्याला त्यांनी आश्वासित केलेलं जे काय आपलं पाण्याचा तुटवडा गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी जाणवतोय, त्यासाठी पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे वळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि म्हणून निश्चितपणाने त्यांनी दिलेला शब्द ते खरा करून दाखवतील यात मला कुठली शंका नाही. की आपण पण त्या पद्धतीने सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्या या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये विचार करून त्यांच्या मागे गंभीरपणे उभं राहण्याचं काम आपण करावं. जे काही या 5 वर्षामध्ये झालं ते मागच्या 40 वर्षामध्ये का नाही होऊ शकलं याचा विचार तर आपण केला पाहिजे का नाही? आपण करणार आहे का नाही? तुम्ही तर करणारच आहे, लोकांना करायला लावायला आपल्याला त्या ठिकाणी लोकांपर्यंत जावं लागणार आहे. मतदान काय आपोआप कोणी करणार नाही. जे काही कामं झालेले आहेत ते डोळ्यासमोर आहे, जे काही मंजुरी आहे त्याचे कागद आहे, आपण काही खोटे कागद काही दाखवलेले नाही. म्हणून आपण सर्वांनी
50,000चं लीड राहणार आहे.
ते 50,000 वगैरे ते न बोलता तुम्ही प्रत्येकाने बूथ लेवलला काम करा. प्रत्येक मतदारांपर्यंत जाऊन बूथ लेवलला आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारची विनंती करतो. जे काही या 5 वर्षामध्ये राहिलेलं आहे ते सोडवण्यासाठी पुढचे 5 वर्ष देणार आहे तुम्ही, तर निश्चितपणाने आपण ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी आपल्याला देतो. हे काय फार टीका करण्यासारखी काही गोष्ट नाही, समोरून काही केलेलंच नाही. या 5 वर्षामध्ये आपण पाहिलं तर आपण जे काही कामं केले, ज्या ज्या अडचणी जाणवल्या त्या त्यावेळी त्याच्यासाठी मिटिंग घेतली, आंदोलन बिंदोलन काही झालेलं नाही जास्त. मागचा 5 वर्षाचा काळ आठवा, अनेक गोष्टीसाठी आपल्याला आंदोलन, आमरण उपोषण, धरणे आंदोलन त्या ठिकाणी करावे लागते. परंतु आपण सर्वांच्या सहकार्याने आपण सर्वांनी जे काही अडचणी सांगत गेले त्याची गांभीर्याने दखल घेऊन मी त्या त्यावेळेस मिटिंग घेतली, त्या त्यावेळेस संबंधित खात्यांना सूचना केल्या आणि म्हणून या 5 वर्षामध्ये ठीक आहे, आता ज्याला विरोध करायचा तो विरोध करतच राहणार आहे, फक्त विरोध प्रामाणिकपणे करावा एवढी माझी अपेक्षा आहे. नुसतं विरोधाला विरोध करायचा ही प्रवृत्ती काय बरोबर नाही. आता त्यांच्याबद्दल काय फार बोलायचं हा विषय.